मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की बिर्याणी कशा प्रकारे मी केली होती. तर बिर्याणी फायनली झाली होती आणि आता वरतून तर छान दिसत होती झालेली, पण आता खाल्ल्यावरच कळेल की कशी झाली आहे. आणि सगळं उरकलं तर म्हणलं कोशिंबीर करावी. कोशिंबीर पण बिर्याणीला असेल तर मस्त लागतं आणि ग्रेव्ही तर मी केलीच होती, पण मग कोशिंबीरची तयारी करून ठेवली आणि खूप थंडी असल्यामुळं काय मी फ्रीजमध्ये ठेवली नव्हती. आणि मग मी आवरलं होतं, कारण की माझ्या मैत्रिणी येणार होत्या, तर मग रेडी झाले होते आणि त्या माझ्या मैत्रिणी आल्या होत्या. आणि अद्वैत सगळ्यांना मारायला पळत होता, तन्मयच्या फ्रेंडला एकाला पण सोडत नव्हतं. कसं बसं त्याला थांबवलं मारायचं. आणि मग खूपच मज्जा येत होती मुलांना, कारण की सगळे एकत्र आले होते म्हणून. तर म्हणलं आता आधी मम्मी पप्पांना जेवायला द्यावं, कारण की आम्हाला सगळ्यांना आहे ना एकत्र वरती बसायचं होतं जेवायला. एकत्र जेवायची काय मज्जा ही वेगळीच असते. त्यामुळे मम्मी पप्पांना वाढलं आणि सगळं आम्ही आहे ना वरती घेऊन गेलो. आणि मग खूप थंडी होती, त्यामुळं म्हणलं आता आपण वरतीच बसावं सगळे एकत्र, कारण की टेरेसवर आम्हाला बसायचं होतं, पण खूप थंडी असल्यामुळं आम्ही ते कॅन्सल केलं होतं. आणि मी ही अशी ग्रेव्ही पण अशी झणझणीत केली होती, रस्सा तिखट. आणि मग सगळे जेवायला बसलो होतो आणि सगळ्यांना आवडली बिर्याणी. आणि अद्वैत तर बाहेरच खेळत होता टेरेसवर, एवढं थंडी असताना पण त्याला बाहेर खेळायचं होतं. आणि मग फायनली सगळे घरी जायला निघाले होते. तर अद्वैतचं रडारड चालू होती, कारण की त्याला माझ्याकडेच यायचं होतं. आणि सगळ्या मुलांना आहे ना सनरूफमध्येच आहे ना म्हणजे उभं राहायचं होतं आणि राईट मारायची होती. अद्वैतला पण थांबायचं होतं, पण आम्ही काही त्याला थांबून दिलं नाही. आणि लेडीजकडं आहे ना अद्वैत जात नाही, पण ह्यावेळेस कसं जात होतं तर काही कळतच नव्हतं, कारण की ज्यांच्याकडं गाडी असते ना त्यांच्याकडेच तो जातो, कारण की त्याला आहे ना राईट मारायची असती. आणि खूपच रडारड करत होता, त्याला जायचं होतं गाडीवर राईट मारायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.